Hi everyone, welcome to back my channel. Me Komal Dhole आणि तुम्ही पाहत आहात journey of my life. So आधी जर तुम्ही नवीन असाल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर पण करा. आज त्रिशाला मी टिफिनमध्ये देणार आहे बटाटा. आणि बटाटा म्हटलं तर लहान मुलांना खूप आवडतो, टिफ टिफिन फिनिशच करतात. पण काही काही मुलं असे असतात की त्यांना बटाटा आवडतच नाही. तर आज मी ज्या पद्धतीने बटाटा करते ना, तर लहान असो वा मोठा व्यक्ती असो, कोणीही असो, तो जो कोणी ही भाजी खाईल ना तर तो नाही म्हणणारच नाही, पूर्ण फिनिशच करेल. तर मी इथं काय केले, दोन बटाटे घेतले, छान असे कट केले आणि तेलामध्ये फ्राय करून घेतले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि जिरे आणि नाही सॉरी मोहरीचा यूज मी इथे केलेला नाही आहे, फक्त लसूण घेतलेला आहे. आणि लसूण पण जो आहे ना तो मी बारीक पेस्ट करून किंवा मग खुडून घेतलेला नाही, तो थोडासा क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेला आहे बटाणा आणि बटाटा. आणि यामध्ये आपल्याला कुठलाच मसाला दुसरा यूज करायचा नाही जो की तिखट असतो. यामध्ये मी फक्त हळद आणि मॅगी मसाला जो आहे तो ॲड करणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. मॅगी मसाला म्हटलं तर लहान मुलांना खूपच आवडतो आणि मॅगीची जी टेस्ट लागली ना तर ते खातातच. सो त्यामुळे मी इथे फक्त मॅगी मसाला यूज केला आहे. आणि आज मी चपाती न देता मी आज त्रिशाला टिफिनमध्ये देणार आहे मॅगी मसाल्याचा पराठा. म्हणजे नॉर्मलच चपाती, फक्त मॅगी मसाला यूज करून थोडंसं पराठा टाईपमध्ये बनवणार आहे. सो मी इथे काय केलं, छान अशी गोल चपाती लाटून घेतली आणि यावर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा मॅगी मसाला टाकायचा आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे छान असं पूर्ण चपातीला स्प्रेड करून घ्यायचं आणि आपल्याला हवा तशा आकारामध्ये आपल्याला याला परत असं लाटून घ्यायचं आहे. मी त्रिशाला नेहमी ना म्हणजे रेग्युलरली मी तिला ट्रायंगल शेपमध्ये चपाती जी आहे ती बनवून देत असते, थोडीशी जाडसर पराठा टाईपमध्ये तुपाची. सो आज मी तिला देणार आहे स्क्वेअर शेपमध्ये हा जो मॅगी मसाल्याचा पराठा आहे ना तो आज मी स्क्वेअरमध्ये बनवते आहे. आणि आपण हव्या त्या आकारामध्ये याला लाटवू शकतो आणि वेगवेगळे जर आकार वगैरे वेगळं काही दिसलं ना तर मुलं खाण्यासाठी थोडेसे अट्रॅक्ट होतात आणि त्यांना आवडतो. सो मग मी असं करत असते की कधी ट्रायंगल, कधी स्क्वेअर असं वेगवेगळ्या शेप्समध्ये तिला बनवून देत असते. तर आज हा मॅगी पराठा जो आहे तो मी तिला स्क्वेअरमध्ये बनवून दिला आहे आणि मुलं हे खरंच आवडीनं खातील, कारण त्यामध्ये मॅगीचा थोडासा फ्लेवर येतो. सो मग मुलं जे आहेत ते फिनिश करतातच, कारण त्यांना मॅगी तर खूपच आवडते. म्हणून मग मी सहसा जे आहे त्रिशाच्या म्हणजे टिफिनमध्ये जे देते ना मी तिला, तर त्या भाजीमध्ये किंवा मग चपातीमध्ये थोडाफार असं मॅगी मसाल्याचा यूज करतच असते. आणि नऊ वाजत आले होते आणि इकडे माझा टिफिन वगैरे झाला होता आणि त्रिशाला आज थोडासा लेट झाला होता रेडी होण्यासाठी, पण कसं बसं तिला फास्टमध्ये मी तिला रेडी केलं आणि आम्ही निघालो होतो स्कूलला. इकडे आई आणि पिल्लू बसले होते उन्हाला, कारण आज खरंच खूपच थंडी होती आणि आता थंडी पण पडायला लागली आहे. पण काही ठिकाणी वातावरण खूप वेगळं आहे, कुठे कुठे पाऊस पण पडतो आहे. आमच्या इकडे पण दोन दिवस खूप पाऊस झाला, पण त्यानंतर थंडी जी आहे परत पडायला लागली. त्रिशाला स्कूलमध्ये सोडला आणि घरी येते वेळेस त्रिशासाठी थोडंसं कुकीज वगैरे, केक वगैरे घ्यायचे होते. सो त्यामुळे मी गेले होते बेकरीमध्ये. आज त्रिशाला सोडवायला स्कूलमध्ये मी गेले होते आणि त्यामुळे माझी सर्व जी कामे होती किचनची ती राहून गेली होती. कारण नेहमी कसं होतं, त्रिशाला स्कूलमध्ये सोडवण्यासाठी आई जातात किंवा पप्पा जातात किंवा जो कोणी रिकामा असेल तो जातो. पण आज मी गेले होते आणि जर तिला सोडवायला कोणी गेलं तर मग तोपर्यंत माझी बाकी जी कामं आहेत ती होऊन जातात. पण आज मी गेले होते. सो इथे साडेदहा वाजत आले होते आणि माझी भरपूर अशी कामं जी आहेत ती राहिली होती. सो मग तिला सोडून आल्यानंतर ही माझी जी कामं आहेत ती मी पटपट आवरून घेतली, कारण मला बाकी पण भरपूर कामं होते. श्री उठणार होता, श्री झोपलेला होता आणि तो उठण्याच्या आत मला सर्व कामे जी आहेत ती करून घ्यायची होती. आणि इथे मी माझी सर्व जी कामे आहेत ती करून घेतली. आणि मला सवयच आहे की सकाळचा असं एकदा स्वयंपाक झाला का एकदा म्हणजे किचन ओटा जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेत असते, म्हणजे पूर्ण दिवस टेन्शनच नको. नंतर थोडंफार जर काही झालं तर ते लगेचच्या लगेच क्लीन करून घ्यायचं, त्यामुळे कामाचं टेन्शन पण येत नाही आणि सर्व काही क्लिनिंग पण दिसतं. सो मग ही सवय पण चांगली आहे. इथे ना माझी सर्व कामे जी आहेत ती झाली होती, पण कामं झाले आणि श्री उठून बसला. सो मग त्याला घ्यावं लागलं आणि त्याच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला आणि त्याला खेळवत खेळवत अजून जी काही कामे राहिली होती ती पण पटकन अशी करून टाकली. कारण तो जेव्हा खेळत असतो तेव्हा बाकी जी कामं आहे ती पटपट आवरून घेत असते आणि जर एकदा तो रडायला लागला तर मग त्यालाच घ्यावं लागतं. सो मग तो पण झोळीमध्ये उठला आणि खेळतच होता. मग त्यामुळे म्हटलं त्याला बोलत बोलत थोडीशी बाकीची जी कामं आहे ती पटकन आवरून घ्यावी, जेणेकरून मी दिवसभर फ्री राहील. आणि सर्व कामे जी आहेत ती करून घेतली. आणि इकडे हे एक झाड होतं जे आई काल गेल्या होत्या त्यांच्या फ्रेंडच्या मळ्यामध्ये, तिथनं त्यांनी आणलं होतं, ते फ्लॉवरचं होतं. आणि मीच त्यांना म्हटलं होतं की फ्लॉवरचं वगैरे असं एक झाडांना म्हणजे फुलगोबीचं, सो ते मग आज लावायचं होतं आणि मी ते लावलं होतं. आणि पाहूया आता त्याला फ्लॉवर येईल की नाही ते. आणि I hope तुम्हाला माझा हा पण ब्लॉग आवडला असेल अशी आशा करते. आणि प्लीज नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. Thank you so much, bye.